केली, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, त्याच महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्याजवळचे जे सर्व नेते त्यांच्यापाशी नसतील तरी सर्वसामान्य जनतेचा आवाज त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्या बरोबर आहे. आणि या इंदापुरातील सुज्ञ जनता ही सुद्धा पवारसाहेबांबरोबर राहील आणि सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने विजयी करेल, याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. आज प्रचार करत असताना काल इंदापूरच्या सभेमध्ये काही वक्त्यांनी उल्लेख केला की या इंदापूर नगरपालिकेमध्ये आम्ही हे 5 वर्षात हे केलं, ते केलं, इतका निधी आणला की जे आज 6 महिन्यापूर्वी श्रेयवादासाठी एकमेकाशी भांडत होते की हा निधी मी आणला का तुम्ही आणला, परंतु जो निधी कुणी आणला, काय आणला, कसा आणला याचा उहापोह करण्याची ही निवडणूक नाही. त्याचा उहापोह आपण नगरपालिकेच्या वेळी नक्कीच करू. कुणी काय काम केलं, कुणी कसं काम केलं, कुणी कुठला निधी कुठं टाकला, कुणाचा फायदा झाला, कुणाचा घाटा झाला, या गोष्टीचा विचार आपण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्की करू. आज एवढंच सांगावं वाटतं की आपल्या विचाराचा खासदार, आपल्या सर्वसामान्यांचे प्रश्न सरकारच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा मांडणारा खंबीर नेतृत्व आज कुणी असेल तर सुप्रियाताई आहेत की ज्यांनी सगळ्या आरक्षणावर आज दिल्लीमध्ये आवाज उठवला असेल तर त्या संसदरत्न सुप्रियाताई सुळे असतील. परंतु आज त्यांच्याबरोबर इंदापूर तालुक्यामध्ये आज मोठे नेते जरी नसले तर सर्वसामान्य जनता ही त्यांच्याबरोबर आहे आणि या इंदापूरतली जनता या नेत्यांबरोबर जाणार नाही एवढा शब्द या निमित्तानं मी सुनंदाताईंना देतो आणि या इंदापूर शहरातून प्रचंड बहुमताने आम्ही सुप्रियाताईंना मतदान करू आणि एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.